नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय letsupp Marathi. म्हणजे कोल्हापूर मुलगा, कानडी मुलगी या दोघांची अनोखी प्रेम कहाणी तुम्हाला या मालिकेत बघायला मिळणार. त्या मालिकेतील तेच कलाकार जे प्रोमोमध्ये झळकतायत, Jivachi Hotiya Kahili. खूप खूप स्वागत आहे letsupp मराठीवर. कसे आहात तुम्ही? आणि सगळ्यात आधी मी विचारेन की कशा पद्धतीचा रिस्पॉन्स मिळतोय तुम्हाला?
छान. खरं पहिल्या प्रोमोला इतका छान रिस्पॉन्स मिळाला. ते अ, माझी पहिलीच मालिका असल्यामुळे मला ना अ, आनंद होतो आणि असं अनएक्सपेक्टेड असतं, काही कळत नाही असं होतं ना, तसं झालं मला की बापरे, एवढा एवढा प्रतिसाद, म्हणजे आता जबाबदारी वाढली. बरं त्यात मी कानडी नाही, त्यात मला कन्नड शिकायची आहे आणि त्यात बोलायचं आहे, म्हणजे माझ्यावर ही जबाबदारी आहे असं मला वाटेल. <laughs>
आणि ते तुझ्या लुकमधून आणि बोलण्यातून प्रोमोमध्ये आम्हाला जाणवतंय की तू अ, न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहेस. पण तुझ्यासाठी अनेकांनी तुला विविध रूपात बघितलेलं आहे आणि आता हा राज जो आहे अनोख्या रूपात येऊन काय करणार आहेस? म्हणजे काय, म्हणजे कानडी मुलगी येईल तुझ्याकडे? <laughs>
अ, हो, जसं बोललात तुम्ही की प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं, म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं. आम्ही प्रयत्न जेन्युइन केला होता सगळ्यांनी, पण एकदमच ओव्हरवेल्मिंग आहे की सगळ्यांना इतका चांगला वाटला प्रोमो. तर सगळ्यांचे thank you so much सगळ्यांना. आणि वेगवेगळ्या भूमिका जरी केल्या असतील तरी ह्यामध्ये एक वेगळेपण आहे, कारण कोल्हापुरी ठसका आणि कानडी तडका एकाच वेळी तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि प्रेक्षकांना हे प्रचंड आवडेल, कारण काहीतरी वेगळा प्रयोग आहे.
वा.
आणि एका वाड्यात घडणारी एक गोष्ट, ती कशा पद्धतीने दोन कुटुंब एकत्र येतात, काय पुढे, तर हे सगळं अठरा तारखेला बघायला मिळेल.
नक्कीच. म्हणजे प्रोमोमुळे सारखं मी तेच म्हणते की उत्सुकता वाढली की कशा पद्धतीने असणार आहे. पण तुझ्या व्यक्तिरेखेविषयी सांग, म्हणजे त्यासाठी तू अर्थात लुकसाठी मेहनत असेल किंवा अ, ती कानडी भाषा बोलणं असेल तर ते कसं?
लुकसाठी एक बेसिक कानडी लुक की मिडल पार्टिशनचं हेअर, कायम गजरा असणार आहे, <laughs> गजरा असणार आहे, हाफ साडी आणि हे, आणि असं छान भरपूर नेलपेंट लावून असणार ती काय <laughs> बांगड्या, चेन, असं एक लुक वाईज आहे.
गजरा, हो हो.
मोठी चमकी आहे नाकात, जे एक कानडी लोकांच्या नाकात असते कायम.
हां.
आणि भाषेबद्दल जर विचारलंस तर मेहनत चालू आहे, अभ्यास चालू आहे. जे छोटे छोटे शब्द आहेत जे आपण डेली यूजमध्ये वापरतो ते सगळं मी रेग्युलर शिकण्याचा प्रयत्न करते आहे. आमच्या सेटवर काही माणसं आहेत जी आहेत, कानडी आहेत दोघं, आमचे एडी आहेत, आणि त्यानंतर भारती पाटील आमच्या मालिकेत आहेत, जी याच्या आईची भूमिका करतायत. त्यांनी पण याआधी कानडी पिक्चर केले आहेत. येस, सो हां, त्यांची मला मदत होते.
वा, मग त्यांचीही छान मदत.
एखादी वाक्य नाही कळलं की त्यां त्यांचं ऐकायचं, ते लिहून घेण्यापेक्षा त्या काय बोलतायत, अच्छा, कारण लिखित वेगळं असतं, इव्हन आपलं मराठीत पण लिखित वेगळं असतं, पण आपण बोलताना वेगळं बोलतो.
हम्म. अगदी.
म्हणून त्यांचं ऐकून ऐकून ते काय बोलायचं, कसं बोलायचं हे मी शिकतीये. <laughs>
मग तेवढ्यात तुला फोन आले का कानडी ती चित्रपट वगैरे तिथून?
नाही पण जोक्स अपार्ट, पण तुझी निवड कशी झाली अ, याचा ऑडिशन प्रोसेस वगैरे त्याबद्दल सांग ना थोडंसं.
हो. अ, स- सचिन अ, शिगवण जे आहेत त्यांनी मला ऑडिशनसाठी फोन केला. मग माझी ऑडिशन झाली. ऑडिशनची स्क्रिप्ट वाचली मी आणि ओ अच्छा असं आहे, तर हे काहीतरी वेगळं आहे आणि मला करायला आवडेल असं झालं होतं. मी ऑडिशन पाठवली, पण एक तर आपण असं असतं ना की ये मिलना चाहिए, <laughs> तसं झालं होतं माझं की ये मिलना चाहिए यार.
हां.
आणि त्यानंतर फोन आला, त्यावेळेस मी खूप खुश झाले, कारण मला आवडलंच होतं ते. ज्यावेळेस मी ऑडिशन दिली त्याच वेळी मला ते आवडलं होतं, काहीतरी वेगळं आहे, कानडी कॅरेक्टर करायचं आहे. कारण मला वाटत नाही की मराठीत यापूर्वी असं कानडी आणि महाराष्ट्रीयन अशी काही स्टोरी आली आहे. सो त्यामुळे एक वेगळी स्टोरी, त्याचा आपण भाग होतो आहे, त्यात आपण असं वेगळं कॅरेक्टरसुद्धा करतो आहे. सो एक चॅलेंजिंग पण आहे, एक्सायटिंग पण आहे, आवडतं आहे मला.
कथेचं वेगळंपण हे आकर्षण आहे या मालिकेसाठी. राज, पण तुझी भूमिका, हा कोल्हापुरी मुलगा कसा आहे त्याबद्दल सांग ना थोडंसं.
अम, माझ्या कॅरेक्टरचं नाव अर्जुन आहे आणि हा कोल्हापूरचा प्रॉपर कोल्हापुरी मुलगा आहे आणि फोकस्ड आहे, कॉन्फिडंट आहे आणि अ, जुगाडू आहे तितकाच, की काही काही छोट्या छोट्या गोष्टी घेऊन कशा पद्धतीने काहीतरी मशीन बनवू शकतो किंवा असं से शेतीसाठी लागणाऱ्या गोष्टी मोठ्या मोठ्या मशीन्सपेक्षा काहीतरी छोटं आपल्या आसपास असलेल्या गोष्टींपासून बनवणं, हा त्याचा एक हॉबी आहे त्याची, की असं काहीतरी जुगाड करत राहायचं. पण ह्या सगळ्यांमध्येच काहीतरी वेगळंच घडतं मधी, की त्या वाड्यामध्ये एक फॅमिली येते, तर मग पुढे हा प्रवास सुरू होतो. पण कॅरेक्टरचं म्हणाल तर लँग्वेज हा जसा की कानडी एक बाज आहे, तसा एक कोल्हापुरी बाज आहे आणि ह्या दोघांची जुगलबंदी चालू असणार आहे.
हो.
आणि फक्त म्हणजे अर्जुन आणि रेवती नाही, तर त्यांच्या फॅमिलीज, रेवती, <laughs>
ठीक. हां. वा.
तर ह्या दोन फॅमिलीजमध्ये असलेली ही स्टोरी आहे आणि ती हळूहळू उलगडत जाईल पुढे.
पण तुझं कसं असणार, लहेजा कसा असणार कोल्हापुरी, मग कसा बोलतोस तुझा?
प्रॉपर म्हणजे <laughs> म्हणजे कसं असते माहिती आहे काय, कोल्हापुरी बोलायला लागली कसं एकदम असं ओपन होऊन मस्त बिंदास असते, खाऊन पिऊन तराट, तर तशा पद्धतीचं हे कॅरेक्टर आहे.
हा.
पण एक फोकस असल्यामुळे आणि सगळं हे असल्यामुळे का नाही करताना बी तेवढी मजा येते. म्हणजे माणसं बी तशी असतात नाही, बोलायला लागली कसं एकदम असं खुलून बोलतात, तर तसं सगळा धुरळा आहे. आणि तिकडे कसं आहे, आमच्यासोबत जी काम करणारी माणसं आहेत की नाही, ती बी लई म्हणजे लई मोठी माणसं आहेत. आमच्यासाठी असं आहे की अरे देवा, म्हणजे ह्यांच्यासोबत काम करायचं, तर अशी
पण या कानडी मुलीचं कसं होणार आहे ते कोल्हापुरी भाषा आणि ती म्हणजे तुझं तुझा गोंधळ उडणार आहे ना?
हो. <laughs> हो, कारण आणि आता माझं असं होतंय, ह्यां ह्यांचे सीन ऐकून ऐकून ना माझं कानडी राहतंय बाजूला आणि माझा कोल्हापुरी काहीतरी सूर होतोय, असं होतंय माझं खरंच. पण मी प्रयत्न करते की माझा कानडी ती ती तो एक सूर धरून धरून बोलण्याचा, पण ह्याच्यामुळे होऊ शकतं माझं पण. नाहीतर रेवती पण काही दिवसांनी बोलतीये कोल्हापुरी, काय रे कुठे चालायला का. <laughs>
पण तू कानडी बोलणार आहेस काय? म्हणजे प्रयत्न करतोयस?
अजून तरी नाही, नाही अजून अजून नाही, हळूहळू हळूहळू एखादं वर्ड्स हळूहळू शिकत शिकत मी बोलेन.
वा.
पण तुला विचारेन की अ, म्हणजे एखादी मालिका आणि जेव्हा आपण एक लीड पेअरमध्ये येतो, अ, मालिकांमध्ये खूप अ, मोठ्या अपॉर्च्युनिटीज असतात क- नवोदित कलाकारांनाही आणि अ, खूप जास्त मोठ्या प्रमाणात ते प्रेक्षकांपर्यंत घराघरात पोहोचत असतात. तर एक मोठी संधी आहे तुला या मालिकेत.
हो, अगदीच एक मोठी संधी आहे ही. आणि अगेन मी तेच म्हणेन की इतर मालिकांपेक्षा मला माझं कॅरेक्टर वेगळं आहे असं मला वाटतं. एक साधं काहीतरी कॅरेक्टर जे मराठी बोलतंय, नॉर्मल बोलतंय, नॉर्मल काहीतरी हे, तसं नसणार आहे. हा लुक वेगळा आहे, ही भाषा वेगळी आहे, हे कल्चर वेगळं असणार आहे. त्या हेच या स्टोरीचं एक वैशिष्ट्य आहे ना की दोन वेगळ्या भाषा, दोन वेगळी माणसं, दोन वेगळ्या फॅमिलीज त्या एकत्र येणार, त्यांचं काहीतरी असं कॉन्व्हर्सेशन होणार, कानडी कॉन्व्हर्सेशन, महाराष्ट्रीयन कॉ कॉन्व्हर्सेशन, हे हेच या गोष्टीचं वैशिष्ट्य आहे आणि त्याचा मी पार्ट आहे.
हो.
ही संधी आहे, ही शिकण्यासाठी पण एक संधी आहे, कारण एक वेगळं काहीतरी आपण शिकतोय हेही महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
नक्कीच. आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय त्यामुळे उत्सुकता वाढली की कशा पद्धतीने आम्हाला या मालिकेमध्ये काय काय पाहायला मिळेल आणि मालिकेच्या पुढील भागांमध्ये काही ट्विस्ट पण असतील तर अ, त्यासाठीही उत्सुकता आहे.
Definitely.
तुम्हाला शुभेच्छा मालिकेसाठी आणि मुलाखतीसाठी आभार.
Thank you so much.
Thank you so much. Thank you so much.